जयसिंगपूर पोलिसांनी उदगाव परिसरात मोठी कारवाई करत बनावट चलन तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत पोलिसांनी तब्बल अडुसष्ट हजार चारशे किमतीच्या बनावट नोटा आणि बनावट नोटा तयार करण्याचं साहित्य जप्त केलं असून तिघा जणांना अटक करण्यात आली. या प्रकरणी प्रकाश हंकारी यांनी फिर्याद दाखल केली असून जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. साहिल रफिक मुलवानी वय सव्वीस, राहणार उदगाव, तालुका शिरोळ, ओंकार बाबूराव तवार राहणार इचलकरंजी, सध्या राहणार दानोळी, तालुका शिरोळ, रमेश संतराम पाटील वय एकोणतीस, राहणार बर्गेमळा, जुना चंदू रोड, इचलकरंजी या तिघा जणांना अटक करण्यात आली आहे. गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर रोजी पहाटे एक वाजून पाच मिनिटांच्या दरम्यान उदगाव हद्दीतील गट क्रमांक एकशे पंचेचाळीस मधील साहिल मुलानीच्या जनावरांच्या गोठ्यात तसेच इचलकरंजी बसवेश्वर नगर परिसरात पोलिसांनी छापा टाकला. तपासादरम्यान आरोपींनी संगनमत करून भारतीय चलनाच्या शंभर दराच्या हुबेहूब दिसणाऱ्या नकली नोटा तयार करत असल्याचं उघड झाले. शंभरच्या बनावट नोटांच्या सहाशे चौऱ्याऐंशी नोटा, तीन सिरीजमधील एच पी स्मार्ट टँक पाचशे पंचवीस मॉडेलचा प्रिंटर किंमत एकोणीस हजार, प्लास्टिक स्केल कटर चिकटवलेल्या नमुना नोटा, एकूण मालमत्ता किंमत अडुसष्ट हजार चारशे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक इनामदार यांच्या पथकानं केली असून तपासाची सूत्र पोलीस उपनिरीक्षक माने यांच्या हाती आहेत. प्राथमिक तपासात आरोपींनी बनावट चलन तयार करून बाजारात खपवल्याचा कट रचल्याचं उघड झालंय. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून जयसिंगपूर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून नामदेव भोसले.
काल अ, सायंकाळी अ, जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आम्हाला गोपनीय माहिती त्या ठिकाणी मिळाली होती की एक व्यक्ती अ, जनावरांच्या गोठ्यामध्ये त्या ठिकाणी नोटांची छपाई करून डुप्लिकेट नोटा बनवण्याचं त्या ठिकाणी तो काम करतोय. सदरची माहिती मिळताच आम्ही अ, उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर यांना ती अ, माहिती देऊन अ, तात्काळ का कारवाई करण्याकरता एक पथक त्या ठिकाणी त्यांनी स्थापन केलं आणि त्या पथकानं कारवाई करून अ, जवळजवळ अडुसष्ट हजार रुपयांच्या अ, शंभर रुपयांच्या नोटा जप्त केलेल्या आहेत. अ, त्या नोटा बनवण्याचं मशीन मशीन म्हणजे ते प्रिंटिंग मशीन जे होतं ते देखील आरोपींच्या ताब्यातून नोटा आणि कटिंग करणं व काही कागद अशा पद्धतीनं साहित्य जप्त केलेलं आहे आणि तीन आरोपी त्या ठिकाणी या गुन्ह्यामध्ये अ, आम्हाला मिळून आलेले आहेत. तिन्ही आरोपींकडं त्या ठिकाणी कसून चौकशी सुरू आहे. पूर्वी त्यांनी काही आणखी अशा पद्धतीनं नोटांची छपाई केली असल्यास किंवा इतर काय आणखी त्यांचे साथीदार असतील तर त्या दृष्टीनं देखील यामध्ये तपास सुरू आहे.